हाय मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी बनवते आहे पाणीपुरी. तर पाणीपुरीसाठी काय काय लागतं ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे पाणीपुरी कशा प्रकारे बनवली जाते, अगदी जसं आपण रोडवर खातो तशा प्रकारे ही पाणीपुरी बनते अगदी घरी आणि एकदम कमी साहित्यात ही पाणीपुरी रेडी होते. तर आज मी तुमच्यासोबत ती शेअर करणार आहे रेसिपी. नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. ते पाणीपुरीसाठी घेतलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला आणि 10 ते 12 या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे थोडंसं अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हे एक लिंबू घेतलेलं आहे, पण यातलं अर्धच आपण यूज करणार आहोत. आणि इथे मी चिंच भिजत ठेवलेली आहे गरम पाण्यामध्ये, ते सुद्धा आपल्याला यूज करायचे आहे. जर तुम्हाला गोड पाणी करायचं असेल तर यामध्ये तुम्ही गूळ देखील घालू शकता. मी गोड पाणी नाही करणार आहे, फक्त तिखट पाणीच करणार आहे, म्हणून मी इथे चिंचच घातली आहे. आणि मेन इन्ग्रेडियंट जे आहे ते आहे हे जलजिरा. हे आपण मी 1 लिटरचं एवढं पाणी बनवणार आहे, तर 1 लिटरला 5 ते 6 मिरच्या, सॉरी 10 ते 12 मिरच्या इनफ आहेत. आणि अद्रक लसूण तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, पण हे मेन आहे. जल आणि जलजिरा भेटतो आपल्याला. हे 1 लिटरमध्ये 3 ते 4 सॅशे आपल्याला यूज होतात. तर इथे मी वाटाणे आणि बटाटे यामध्ये मी शिजायला ठेवले होते. 7 ते 8 शिट्ट्या मी करून घेतल्या आहेत. आता बघू शिजलं आहे का नाही आपले वाटाणे आणि बटाटे. आणि तुमच्याकडे हा चाट मसाला देखील हवा.
आपले वाटाणे आणि बटाटा खूप छान शिजले, तुम्हाला दाखवते मी, बघू शकता खूपच छान शिजलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता. बघा, तर आता मी पाणी कसं बनवतात ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी ना तिखट पाणी करायला घेते. तिखट पाणी तर आता मी जे इन्ग्रेडियंट जे आहे लसूण, मिरची, आलं आणि कोथिंबीर, ते मी आता या जारमध्ये मी फिलअप करून घेणार आणि मग याचं ग्राइंडिंग करून घेणार, थोडंसं पाणी टाकून थोड्याशा क्वांटिटीमध्ये. आधी कोथिंबीर घालून घेऊ, त्यानंतर लसूण, आणि मग या मिरच्या अशा तोडून घालू. तर यामध्ये अगदी थोडंसं किंचित असं पाणी घालून आपण ग्राइंडिंग करून घेऊ. हे आपलं ग्राइंडिंग करून झालेलं आहे. त्यानंतर मी इथे या ॲल्युमिनियमच्या टोपामध्येच तिखट पाणी करायला घेते. मी 1 लिटर पाणी बनवणार आहे तिखट, त्यामुळे 2 तांबे पाणी घेणार आहे मी.
या आहेत पुऱ्या. हे 100 रुपयाला पॅकेट भेटलं आहे आम्हाला. रव्याच्या पुऱ्या आहेत ह्या, मैद्याच्या पुऱ्या नाही आहेत. खूप छान लागतात ह्या टेस्टला. नंतर आता हे जे आहे मिरची आणि लसूण कोथिंबीरची पेस्ट, ती मी यामध्ये 3 ते 4 चमचे घालून घेईन. नंतर जसं आपल्याला हवं तसं आपण कमी जास्त करू शकतो. तर ह्याचे मी 3 सॅशे घालून घेते. सिंपल असंच रगडा न टाकता फक्त जलजिऱ्याचं पाणी टाकून देखील पुरी खाल्ली ना तरी खूप छान लागतं. आता हे चिंचेचं पाणी जे आहे ते मी छान असं मिक्स करून घेते. तर पहिलेच इथे यामध्ये लिंबू होता फ्रीजमध्ये, सो मी हा कट नाही केला, हाच घालून घेते जो फ्रीजमध्ये होता.
तर यामध्ये आपण हा चिंचेचं पाणी घालणार आहे. पुदिना नव्हता भेटला मला, त्यामुळे मी पुदिना नाही घातला. पुदिनासुद्धा टाकावा लागतो यामध्ये. पुदिन्याने खूपच छान अशी टेस्ट येते. त्यानंतर आता मी इथे चाट मसाला घालून घेते आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे मी चवीनुसार मीठ घालून घेते. तर टेस्ट करून बघायचं, तिखट मीठ काय कमी आहे काय जास्त आहे, त्यानुसार आपण इथे चटणीसुद्धा आहे ती ॲड करू शकतो, मीठसुद्धा ॲड करू शकतो. ते मी आता टेस्ट करून बघते. एक नंबर, थोडंसं किंचित मीठ कमी आहे. आणि एक हे टाकू आपण. मेन पाणीपुरीचा राजा हाच आहे जलजिरा मसाला. आम्ही जिथे खायचो ना लहानपणापासून, त्या अंकलना आम्ही विचारलं होतं की पाणीपुरीचं पाणी कसं बनवतात, तर त्यांनीच ही रेसिपी सांगितली होती, म्हणून मी आज तुमच्यासोबत शेअर करते. I hope तुम्हाला आवडली असेल रेसिपी.
तर तयार आहे आपल्या यामध्ये रगडा आणि हे आहे पाणी. तर आता आपण टेस्ट करून बघू. तर माझी पाणीपुरीची रेसिपी झालेली आहे. तर आम्ही आता खायला स्टार्ट करतो. I hope तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, पाणीची आणि रगड्याची. खूप छान पाणीपुरी बनते. तर माझी रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.